बाप्पाच्या प्रसादाकरता 2 कप बेसनपासून आज मस्त 101 लाडू मी इथे तयार केलेले आहेत. अगदी 10 दिवस मस्त असे हे लाडू टिकतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी एक बाउल घेतलेला आहे आणि त्यामध्ये 2 कप बेसन काढून घेते आहे. बघा, कपाचं मी इथे प्रमाण घेतलेलं आहे. आता हे 2 कप बेसन आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्याकरता मी अर्धा कप इथे तूप घेतलेलं आहे. तूप इथे लागेल तसंच आपण वापरणार आहोत. अर्ध तूप काढून घेतलेलं आहे. तूप चांगलं गरम झालं की मग ह्यामध्ये आपण बेसन घालणार आहोत आणि आता गुठळ्या मोडत मोडत आपल्याला हे बेसन भाजून घ्यायचं आहे. बेसन आपल्याला सोडून द्यायचं नाही आहे, तर सतत हलवत आपल्याला बेसन भाजून घ्यायचं आहे. तर इथे 5-6 मिनटं झालेली आहेत. आता मी ह्यामध्ये पुन्हा थोडंसं तूप घातलेलं आहे. पुन्हा आपण गुठळ्या मोडत मोडत हे बेसन भाजून घेणार आहोत. तर बघा, पुन्हा एक 5 मिनटं झालेले आहेत. बेसन मी आता चांगलं भाजलेलं आहे. घेतलेलं सर्व तूप मी इथे वापरलेलं आहे. आता बेसन बघा मस्त असं भाजलं जाईल, कारण आपण ह्यामध्ये भरपूर आता तूप घातलेलं आहे. हे तूप जे आहे ते असं सुटलेलं आहे मस्त. आता हे भाजत भाजत आपल्याला चांगलं ह्याचा थोडासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. भाजल्यानंतर बेसनाला खमंग असा सुवास सुटतो. तर इथे मी बऱ्यापैकी हे बेसन भाजून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी 2 छोटे चमचे दूध घातलेलं आहे. दूध घातल्याने लाडूची चव तर वाढतेच, शिवाय ह्यामध्ये ज्या गुठळ्या असतील त्या गुठळ्या पण निघून जातात. आपण बेसनचा लाडू बनवतो तसंच हे पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता हे भाजलं किंवा नाही हे कसं समजणार, तर ह्याला बघा तूप सुटायला लागलेलं आहे. जेव्हा असं बेसनाला तूप सुटतं तेव्हा समजायचं की आपलं बेसन व्यवस्थित भाजून झालेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे नारळ. तर इथे मी ओला नारळ न घालता डेसिकेटेड कोकोनट वापरणार आहे, जे अगोदरच भाजलेलं असतं, त्यामुळे आपल्याला वेळ मात्र इथे कमी लागेल. तर इथे 1 कप मी हे डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे. याऐवजी तुम्ही घरचा सुका नारळ देखील वापरू शकता. 2-3 मिनटं ह्याला चांगला आपण भाजून घेणार आहोत बेसनसोबत. आता बघा इथे मस्त असं हे बेसन जे आहे आणि नारळ जो आहे तो मी व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. आता हे मिश्रण जे आहे ते एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया आणि थंड करत ठेवून देऊ. बेसनाचा रंग बघा किती मस्त आलेला आहे. असंच आपल्याला हे बेसन भाजून घ्यायचं आहे. अगदी मस्त हे बेसन भाजलं गेलेलं आहे. आता इथे आपल्याला करायचं आहे साखरेचा पाक. तर इथे मी 1.25 कप साखर घेतलेली आहे. 1.25 कप साखरेमध्ये अर्धा कप मी पाणी घातलेलं आहे आणि आता आपल्याला हा साखरेचा एकतारी पाक करून घ्यायचा आहे. साखर व्यवस्थित विरघळली पाहिजे. आता साखर छान अशी विरघळलेली आहे. यामध्येच आता आपण 1 चमचा इथे दूध घातलेला आहे. जर साखरेतली काही मळी असेल तर ती निघून जाईल.
आणि आपला पाक जो आहे तो चांगला मस्त असा शुद्ध होईल. तर इथे बघा ही मळी जी आलेली आहे, जास्त काही मळी नाही आहे, त्यामुळे ही जी मळी आहे ती आपण काढून टाकूया या पद्धतीने आणि पाक जो आहे तो मस्त असा क्लिअर तयार होऊन जाईल. आता पाक झाला आहे किंवा नाही हे समजण्यासाठी हा पाक थोडासा आपण बोटांवर घ्यायचा आणि चेक करून पाहायचं. ह्याला तार सुटली पाहिजे. बघा ह्याला हे तार सुटलेली आहे. इतकाच पाक आपल्याला तयार करून घ्यायचा आहे, ह्यापेक्षा जास्त पाक होता कामा नये. आता ह्यामध्येच मी घातलेला आहे चिमूटभर केशर आणि त्यानंतर अर्धा चमचा मी इथे वेलचीपूड घेतलेली आहे. हे सर्व व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे. आणि इथे आता मी गॅस बंद केलेला आहे. बंद केल्यानंतर ह्यामध्ये जे बेसन आणि नारळ आपण भाजून घेतला होता ते घालायचं आहे. हे सर्व काढून घ्यायचं व्यवस्थित आणि आता चांगलं ह्या पाकामध्ये आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. अजूनही मी गॅस चालू केलेला नाही आहे. हे सर्व मी व्यवस्थित मिक्स करून घेते आणि थोडंसं आपण ह्याला घट्ट करून घेणार आहोत. तर इथे बघा हे असं थोडंसं आपण घट्ट करून घेऊया. तर आता गॅस चालू केलेला आहे मी आणि हे बघा असं थोडंसं घट्ट करून घेतलेलं आहे, जास्तही घट्ट करायचं नाही आहे. आता गॅस बंद करून हे मिश्रण जे आहे ते आपण थंड करून घेऊया. आता इथे बघा मिश्रण मी थंड करत ठेवलेलं आहे आणि जसं जसं ते थंड होईल तसं तसं घट्ट होईल. आता तुम्हाला किती ते पातळ दिसत होतं, पण हे जसं जसं थंड होत चाललेलं आहे तसं तसं घट्ट होत चाललेलं आहे. कधी कधी हे जास्त घट्ट पण होऊ शकतं, त्यावेळेला मग तुम्ही थोडासा पाक तयार करून ह्यामध्ये घालू शकता किंवा तुपाचा वापर करू शकता किंवा दुधाचा देखील वापर करू शकता. आता मी ह्या सर्व गुठळ्या मोडून घेतलेल्या आहेत. बघा अगदी कोरडं झालेलं आहे, तरीसुद्धा हे बेसन असल्यामुळे चांगलं बाइंडिंग होतं, ह्याचं चांगला लाडू तयार होतो, त्यामुळे आपण ह्याचे लाडू तयार करून घेऊ शकतो. जर तुम्हाला आवश्यकता वाटली तर ह्यामध्ये 2-3 चमचे तूप घालू शकता. तर मी आता करून बघते आहे, जर मला आवश्यकता वाटली तर मी ह्यामध्ये तूप घालेल. साचा मी इथे घेतलेला आहे कारण मला छोटे छोटे मोदक इथे तयार करायचे आहेत. ह्यामध्ये पिस्त्याचे काप घालते. साच्याला दोन्ही साईडने तूप लावून घेतलेला आहे आणि आता हे मोदक आपण तयार करून पाहू. जर व्यवस्थित झाले तर आपल्याला इथे तूप घालायची गरज नाही आणि जर वाटलं तर 2-3 चमचे तूप ह्यामध्ये आपल्याला घालावं लागेल. तर अशा पद्धतीने हे व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे. दोन्ही साईडने मी इथे हे भरून घेतलेलं आहे आणि आता हे बंद करायचं आणि हाताने व्यवस्थित ह्याला दाबून घ्यायचं आहे. भरपूर दाबायचं म्हणजे त्याला आकार चांगला येईल आणि लाडू तुटणार देखील नाही या पद्धतीने. तर हे मिश्रण थोडंसं कोमट आहे त्यामुळे हे आता पटकन तयार होतील. बघा व्यवस्थित तयार होतात हे लाडू. मात्र थंड झाल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला तुपाचा थोडासा वापर करावा लागेल.
इथे मी काढून घेते हे. आता ह्याची जी किनार आहे ती व्यवस्थित करून घ्यायची आपल्याला. बघा मस्त असा लाडू तयार होतो. आणि इथे बघा हा लाडू जो आहे तो छान असा तयार झालेला आहे. किती क्यूट दिसतो. अगदी छोटे छोटे हे प्रसादासाठी मोदक. आपण बाहेरून पेढे विकत आणतो त्यापेक्षा असे मोदक तुम्ही घरीच बनवून ठेवा. 10 दिवस मस्त हे टिकतात आणि स्वादिष्टही लागतात. तर इथे बघा 5 मोदक मी पहिले तयार करून घेतलेले आहेत. अगदी सुंदर हे मोदक तयार होतात. आता हे मोदक आपले तयार झालेले आहेत, पण मी इथे 3-4 चमचे तुपाचा नंतर वापर केलेला आहे. आणि हे मस्त 101 मोदक बाप्पाच्या प्रसादासाठी तयार झाले आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.